नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कविता विद्यार्थ्यांप्रत. कवी केशवसुत, कृष्णाजी केशव दामले. पाठ परिचय. जगात अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या सर्वांहून महत्त्वाची अनेक रहस्य विद्यार्थ्यांमध्ये दडलेली आहेत, ती या कवितेतून शोधायची आहे. महत्त्व भारी आहे या पृथ्वीचे, त्याहुनी अतिशय या सगळ्या विश्वांचे. परी तुजमध्ये महतींचे ते बीज, त्याहुनी काही मोठी नाही चीज. ठसवमणी हे साचे बाबा, हेच वच बहुमोलांचे. अग्नी असे हा तेजस्वी रे फार, त्याहुनी भारी सूर्य नभीचा थोर. परी किरण जो तुजमध्ये सत्यांचा, प्रकाश सर्वोत्तम तो आहे त्याचा. घोक सदा हे वाचे बाबा, हे वच बहुमोलांचे. पृथ्वीमध्ये रत्ने बहु आहेत, आकाशी तर असंख्य दिसत आहेत. परी एक रत्न तुजमध्ये जे सचील, कोणाला नच सर त्याची येईल. स्मरण असू दे याचे बाबा, हे वच बहुमोलांचे. स्नायूंमध्ये पुष्कळ आहे शक्ती, नृपवेत्री तर फारच आहे म्हणती. परी एक एक जो नवा शब्द तू शिकशी, शक्ती तयाची उलथील सर्व जगासी. पठन तर करी त्याचे बाबा, जग हे बदलायचे. कवी केशवसुत यांची ही छान अशी कविता विद्यार्थ्यांप्रत. कवीने या कवितेत विद्यार्थ्यांमध्ये दडलेले अनेक महत्त्वपूर्ण रहस्य उलगडले आहेत. जगात अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या सर्वाहून महत्त्वाची अनेक रहस्ये विद्यार्थ्यांमध्ये दडलेली आहे, असे कवी केशवसुत हे म्हणतात. के कवी केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले यांची ही छान अशी कविता विद्यार्थ्यांप्रत. विद्यार्थ्यांविषयी आपल्याला खूप सारी माहिती त्यांनी या कवितेत दिली आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.